भाऊ, मी नारायण बोलतो आहे दिवटे.
हो, मी फोन केला होता. काय आहे का तब्येत बरी आहे का पोराची?
हो भाऊ, आता सध्या बरं आहे, पण त्याला ते डोळाच उघडा नाही त्याचा.
अरे बापरे, एक डोळा हे झाला का? दोन आहेत?
हा, एक डोळ्याला मार लागला त्याला.
अंबाजोगाईला आहे?
हो, अंबाजोगाईला.
उद्या पोहोचतो मी भेटायला. हा,
हो भाऊ.
काय घाबरू नका. हा, आहे फॉलोअप घेतोय पोलिसांचा.
हो.
सोबत सोबत आहे मी.
बरं बरं, ठीक आहे भाऊ.
हा, काय घाबरायचं नाही.
हो.
बाकी आणखी काय त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी?
बाकी काही नाही. ते जे मारणारे जे घरचे होते ना, ते वापस घ्या म्हणून गावात जाऊन हे करून गेलेत म्हणा.
हा, काय
म्हणजे आमच्या पोराचं नाव काढा, आमचं हे करा ते करा म्हणून.
नाही ना, दिसतंय ते सगळं त्याच्यात. काय काढा.
मी काय म्हणलं नाही त्याला मी आता.
नाही नाही नाही, बिलकुल बळी पडू नका कुणाला. हा, अरे पार पोरग मेलं असतं, भयंकर मारलं त्याने.
हो ठीक आहे भाऊ. हो भाऊ, ते वाटसरू जर नसता आला तिथं माणूस तर जात होता आमचा पोरगा.
मग हा, निरागस गरीब पोरग आहे ते, काय गुन्हेगारासारखं थोडी नाही. हा,
हो ना.
नाही रडू नका, रडायचं नाही, आम्ही आहेत ना सोबत. हा,
हो भाऊ.
रडायचं नाही. येतो मी उद्या. हा, भेटायला.
ठीक आहे.
हो हो.